नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय सोलापूर जिल्ह्यात सर्वात जास्त पाहिलं जाणारं आणि पंढरपुरातील सर्वात पहिलं YouTube news channel Pandharpur live. मी आता चंद्रभागेच्या काठावर उभा आहे. या ठिकाणी लखुबाईचं मंदिर आहे, त्या परिसरामध्ये मी आहे. आपण पाहू शकता चंद्रभागा नदीची पाणी पातळी आता सध्या स्थिर आहे. उजनी धरणातून सोडला जाणारा विसर्ग हळूहळू कमी करण्यात आला असून आज सकाळी साडेसहा वाजता उजनी धरणामधून एक लाख पस्तीस हजार एवढा विसर्ग सोडलेला होता. हा विसर्ग पंढरपूरमध्ये रात्री पोचण्याची शक्यता आहे, परंतु वाहता प्रवाह असल्यामुळं आणि विसर्ग कमी केल्यामुळं नदीपात्रातील जी पाण्याची पातळी आहे ती आता स्थिर आहे. त्यामुळं पंढरपूरला जो महापुराचा धोका निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात होत येत होती, आता मात्र पंढरपुरातील महापुराचा धोका टळला आहे असं म्हणण्यास हरकत नाही. माझ्यासोबत पंढरपुरातील काही जाणकार मंडळी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं कुठं पाणी कुठपर्यंत आल्यानंतर पंढरपूरमध्ये महापुराचा धोका संभवतोय ते. काय नाव आपलं?
माझं नाव सिद्धिविनायक विरदे.
तिकडे बघ कॅमेरा. हां
अ, गेली म्हणजे माझं आता वय पस्तीस आहे.
हां
गेली चार तीन ते चार महापौर मी पाहिलेले आहेत.
हां.
मग साधारण आम्ही लहान असल्यापासून कुठं पाणी आल्यानंतर, किती पायरीला आल्यानंतर, किती क्युसेस सोडल्यानंतर ह्याचा काही एक आम्हाला ठोकताळा माहिती आहे. तर आता आमच्या खिस्ती घाटाच्या एक चार पायऱ्या राहिलेल्या आहेत. चार पायऱ्या राहिलेल्या आहेत तर साधारण दोन पायऱ्या राहिल्यानंतर ना गटारातून पाणी हे बदबदीतनं तसेच भजनदास चौकाचा जो तांबड्या मारुतीचा भाग आहे तिथून यायला चालू होतं. मग साधारण अजून एक जर गावात जर पाणी यायचं असेल तर दोन लाख क्युसेस हे अपेक्षित आहे. दोन लाख क्युसेस जर अजून पाणी आत्ता या घडीला जर आलं, खाली प्रवाह न जाता, तर ते गावात पाणी अ, येण्याची शक्यता आहे. अ, खाली व्यासनारायण वगैरे भागात अ, त्यांचं पाणी त्यांच्या इथं लवकर पाणी येतं. लखुबाई बाग असेल तिथे पण अ, लवकर पाणी येतं. त्यामुळे जर आता जर प्रवाह वाढला तर गावात पाणी येण्याची शक्यता आहे, पण सध्या पाणी स्थिर दिसत आहे.
आत्ताच्या घडीला आत्ताची जी सिच्युएशन आहे, आता रात्रीचे सात वाजलेत. आता मी या ठिकाणी पाहतोय त्या अनुषंगानं पंढरपूरचा जो नवीन पूल झालेला आहे नदी पा नदीवर, तो नवीन पूल दोन ते तीन फूट अंतरावर पाणी पोचलेलं आहे पुलाखाली. आणि पंढरपूरमधील गोपाळपूरमध्ये पाणी आहे. पंढरपूरच्या गोपाळपूरचा जो पंढरपूर मंगळवेढाचा रोड आहे त्या रोडवरील पुलावर पाणी आहे. पंढरपुरातील सकल भागातील जी झोपडपट्टी परिसर आहे या परिसरातील भागामध्ये पाणी आहे. परंतु हे पाणी आज सकाळपासून जी जी पातळी आहे ती स्थिर आहे, ती वाढलेली नाही आहे. मी आता पंढरपूरमधील महाद्वार घाटावर आहे. या ठिकाणी आपत्ती व्यवस्थापन विभागातली काही तरुण मुलं आहेत या ठिकाणी, यांनी या ठिकाणी कायमस्वरूपी त्यांची ड्युटी आहे. या मुलांच्या म्हणण्यानुसार चंद्रभागेचं पाणी आता हळूहळू ओसरत आहे.
काय नाव म्हणला?
अभिजित आदलराव.
बर, अं, कधीपासून आहे तू इथं?
मी तीन चार महिने झाले की कामाला इथे.
बर, आता आज सकाळपासून इथंच आहे का?
हा, इथंच आहे सकाळपासून.
अं, किती पाणी कमी झाले?
एक पायरी खाली गेली आता.
कधी गेले?
आता तासाखाली.
आता पाणी कमी कमीच होत व्हायला लागलं.
हा, कमी कमी व्हायला लागले आता.
आणि आत्ताच्या घडीला तर एवढंच म्हणू शकतो की पंढरपूरमध्ये उद्या सकाळपर्यंत तरी पाणी वाढण्याची शक्यता कमी आहे, परंतु जर उद्या अजून जर पाऊस वाढला धरण परिसरामध्ये तर आणखी पाणी जर सोडलं तर पंढरपूरमध्ये पूर येण्याची शक्यताही नाकारता येत नाही. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.